मस्त कैरीची आंबट गोड तिखट चटणी पाहिल्यावरती तोंडाला पाणी सुटते. अशी भन्नाट चटणी अगदी सोप्या पद्धतीने तयार होते. नमस्कार, yum recipes by Rohini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कैरीची आंबट गोड तिखट चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. कैरीच्या चटणीसाठी इथे मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण कैरीची साल काढून व्यवस्थित साफ करून घेऊया. तुम्ही कोणत्याही प्रकारची हिरवी कैरी घेऊ शकता. साल काढून झाल्यानंतर आपण कैरीचे छोटे छोटे पीस करून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरमध्ये पटकन वाटले जाईल. अशा प्रकारे आपण कैरीचे छोटे छोटे पीस करून घेऊया. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही चटणी एकदम भारी लागते. पीस करून झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये इथे मी 4 ते 5 खोबऱ्याचे तुकडे, 2 ते 3 आल्याचे तुकडे, 7 ते 8 लसणाच्या छोट्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कैरी घालूया. इथे मी एक मोठा चमचा गूळ चिरून घेतलेला आहे, तो घालूया. गूळ चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घालूया. चवीनुसार मीठ घालूया. सर्व साहित्य घालून झाल्यानंतर आपण आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कढई चांगली तापली की आता त्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल घालूया. तेल चांगले तापले की आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की आता त्यामध्ये आपण जी बारीक केलेली पेस्ट आहे ती घालूया. गॅसच्या मंद आचेवरती एकाच डायरेक्शनमध्ये आपण 2 ते 3 मिनिटे ही पेस्ट परतून घेणार आहोत. सतत आपण एकाच डायरेक्शनमध्ये हलवत राहूया, जेणेकरून आपली चटणी तळाला लागणार नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये चटणी घट्ट होते, पाणी सगळे ॲब्झॉर्ब केले जाते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली आंब्याची चटणी तयार आहे. चटणी आता आपण एका वाटीमध्ये सर्व करूया. ही चटणी जेवताना तोंडी लावण्यासाठी उत्तम पर्याय आहे. ही चटणी एकदम जबरदस्त लागते. तुम्ही चटणीची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिला प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेन त्यांच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.